थाळीनाद करत आपला संप त्यांनी सुरू केलेला आहे आणि या ठिकाणी आपल्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी येत आहेत. मी त्यांचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो.
तरी कोटक बँकने आमच्याकडे खातं उघडण्यासाठी आल्यानंतर सांगितलं आहे. साहेब म्हणलं कशासाठी हो? विमानातून मेलं. मी म्हणलं साहेब तुम्ही एक जुनं विमान घेऊन या, आम्ही कर्मचारी बसतो कुठं तर आला. त्यामुळं आपण आपला लढा कशा तीव्र करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि एवढा आहे, पेन्शन मंजूर झाल्याशिवाय आपल्या भविष्यात काही खरं नाही. कारण का आपण जर पेन्शन आल्यानंतरच आपली जी पुढची वाटचाल आहे ती चालू राहणार आहे. आणि आपल्या सरकारी नियमानुसार.
आज राज्यामध्ये शासकीय आणि निमशासकीय कर्मचारी समन्वय समितीच्या माध्यमातून जे काय आमच्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत त्या मागण्याच्या संदर्भामध्ये आजपासून आम्ही बेमुदत संप पुकारलेला आहे. या संपाच्या आधी सरकारला वारंवार गेल्या 2 महिन्यापासून आम्ही संपर्कात आहोत की आमच्या मागण्यावरती निर्णय घ्या आणि या संपापासून मुक्तता करा, परंतु सरकार तसं न करता सरकारच्या आडमुठे धोरणामुळं आज आम्हाला शासकीय कर्मचाऱ्यांना रस्त्यावर यावं लागलेलं आहे. आज राज्यामध्ये बघितलं तर एक दिवस जरी आमदार झाला आणि दुसऱ्या दिवशी त्याचा काय आघात जर झाला तर त्याच्या कुटुंबाला आयुष्यभर पेन्शन मिळते, रेल्वे प्रवास फ्री मिळतो, बस सेवा फ्री मिळते. तर मग माझा कर्मचारी 30-35 वर्ष सेवा करून जर त्याला पेन्शन मिळतं ही बाब योग्य नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहिले आहे की समान काम समान वेतन, जो काय न्याय असेल तो सगळ्याला समान मिळाला पाहिजे. पण हे सरकार दुही करतं आहे आणि कर्मचाऱ्यांना वेठीस धरून आम्हाला रस्त्यावर आणण्याचा प्रयत्न करत आहे. सरकारला आम्ही सांगू इच्छितो, जर आमच्या पेन्शनच्या विषयावरती आपण चर्चा जर नाही केली आणि लवकरात लवकर निर्णय नाही घेतला तर आम्हाला राज्यातील 17 लाख शासकीय कर्मचारी आम्ही आहोत. आमचं कुटुंब जर धरलं तर याचे प्रत्येकाच्या कुटुंबात 5 व्यक्ती जरी धरलं, जर आमच्या पेन्शनवरती चर्चा न करणार नसाल तर तुम्हाला मतदान देखील नसणार नाही, या ठिकाणी आम्ही सांगू इच्छितो. आणि आमच्या पेन्शनचा प्रश्न लवकरात लवकर मार्गी निघावा एवढीच अपेक्षा आहे.